सकाळ सकाळी ना मी खाली गेले होते, कारण यांची कामाची मीटिंग होती आणि मी तर पारशीच गेले होते लेकरांना लक्ष ठेवायला. मग आंघोळ वगैरे केल्यानंतर आमच्या साहेबांनी टोपी खाली फेकली होती, ती टोपी आणायला गेले. तेवढ्यात मला हा ज्वारीचा हुरडा दिसला. मी तोडून आणत होते, तेवढ्यात आई म्हटलं नको तोडू, चांगलं भरू दे, मग आपण याला नंतर ना भाजून खाऊ. मग ते तसंच ठेवलं आणि वरती आल्यानंतर ना अद्विक ना झोपेतनं उठला होता आणि खूप रडत होता. मग त्याला मांडीवरती घेऊन बसले. अद्विकला सकाळपासून ताप येत होता, पण थोडा थोडा येत होता. दुपारी त्याला अचानक एवढा ताप आला ना की मला खूप टेन्शन आलं, म्हणजे खूप चिडचिड करत होता तो. त्याने चिडचिड केली ना की मला रडायला येतं, काय करावं ना ते सुधरत नाही, एवढा रडतो तो. कारण एनी टाइम ना तो माझ्याकडे येतही नाही, म्हणजे इकडे तिकडे फिरत असतो, खेळण्यात बिझी असतो. पण त्याचं दुखायला जर लागलं ना तो मांडीवरून हलतच नाही. मग त्याला औषध कसं पाजायचं ते पण मला कोडं पडलं होतं. कसं तरी लाडीगोडी लावून ना त्याला औषध पाजलं. औषध प्यायला पण तो नको म्हणतो, कारण तो ना भरपूर अशी औषधं पित आलेला आहे, त्याच्यामुळे तो औषध पण पित नाही. मग त्याला फक्त तापीचं औषध पाजलं आणि सर्दी खोकल्याचं तसंच राहू दिलं. म्हटलं नंतर पाजूया, कारण एका औषधालाच तो चिडचिड करत होता. मग यांनी आल्यानंतर संध्याकाळी त्याला खोकल्याचं आणि सर्दीचं औषध पाजायचं. मग परीला ना क्लासला सोडायला गेला होता तो. मग त्याला म्हटलं वरती ये, तुला ना मस्त असे फुल कपडे घालते, मग आपण परत खाली जाऊ. मग लगेच पळत आला वरती ये म्हटलं की, कारण तो ना दुखायला लागलं आणि त्याला माझ्यापासून हालूच वाटत नाही. मग त्याला मस्त असे फुल कपडे घातले. त्याला अगोदर सॉक्स घालायचे होते, कारण ते सॉक्स ना त्याचे खूप फेवरेट आहेत. त्याला ना जन्मले तसे ते सॉक्स आणले होते, पण त्याला तेव्हा येत नव्हते, आता परफेक्ट येत आहेत, तर त्याला तेच घालायचे असतात, कारण त्याला ना छोटे छोटे बॉल आहेत त्याच्यामुळे. मग मस्त आमच्या साहेबांना फुल कपडे घातले, सॉक्स घातलं, टोपी घातली आणि म्हटलं चला आता खाली जाऊ. चला म्हटलं की त्याला वाटलं फिरायलाच नेते. मग कॅमेरामध्ये बघून ना लाजत होता, घडीत हसतो तर घडीत रडतो, काय सांगायचं आता तुम्हाला याचं. तर मस्त आमच्या साहेबांना आवरून ना आम्ही निघालो होतो खाली. खाली एवढ्या आवडीने नेलं खरं, पण तो म्हटला मला आता गाडीवरती फिरव. मग गाडीवरती थोडंसं फिरवलं आणि मग मी उन्हाला बसले. दिवसभर ना कडक ऊन तर काय येतच नाही, नुसतं कवळं ऊन येतंय आणि थंडी पण, त्या उन्हात पण थंडी वाजते, काय सांगायचं. आणि मग मी अद्विकला ना थोडंसं खाली ठेवून ना मी वरती आले, तर लगेच माझ्या मागे पळत पळत वरती आला. म्हणजे त्याला ना दुखत असलं ना की मला सोडावंसच वाटत नाही. आणि यांनी आल्यानंतर मग माझं टेन्शन मिटलं. यांनी मस्त त्याला खेळवत होते आणि पप्पाचं जर्किंग घालून फिरत होता. आणि आजचा जेवणाचा मेनू ना खूप मस्त होता, जाऊबाई बनवत होत्या बटाटा भजी आणि कोथिंबीर वडे. मी मस्त असं पोटभर जेवण केलं. तर असा होता माझा आजचा दिवस. चला बाय.